Charging स्टेशनचा व्यवस्थित हो. धन्यवाद सर.
ओके.
धन्यवाद साहेब. आपण.
आज नंदुरबार बस आगारात दाखल नवीन इलेक्ट्रिक बसचे उद्घाटन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी पुरुषोत्तम व्यवहारे विभाग नियंत्रक, सौरभ देवरे विभागीय वाहतूक अधिकारी धुळे, संदीप निकम आगार व्यवस्थापक, प्रतीक्षा अवजड वाहतूक व्यवस्थापक, रमेश वळवी सुपरवायझर, नीरज गोराखळे इंजिनियर बस आगार, रवी मिस्त्री ठेकेदार, माजी नगरसेवक आनंदा माळी, माजी नगरसेवक लक्ष्मण माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी आदी उपस्थित होते. नंदुरबार बस आगारात सद्यस्थितीत दहा इलेक्ट्रिक बस दाखल झाले आहेत. एकूण बेचाळीस इलेक्ट्रिक बसची मागणी करण्यात आलेली आहे. उद्घाटनानंतर माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्वतः बसमध्ये बसून प्रवास केला. याप्रसंगी त्यांनी बसमधील विविध सुविधांसह बस आगाराला शुभेच्छा दिल्या.
नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या दहा इलेक्ट्रॉनिक ए सी बसेस आपल्याला आलेले आहे. त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला, पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल, कारण सुटसुटीत आहे, पुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालं आहे नंदुर नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल असं मला वाटतं.